स्वतः विद्यार्थीच आहे, तेव्हा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या विद्यार्थ्यांसाठी. लेखन सुद्धा या विद्यार्थ्यांनीच केलेलं आहे. लेखन करते आहे पूजा जगताप, पायल भोयर, अर्चना गुरनुले, राकेश धुर्वे आणि ओम गावंडे. निर्मिती सुद्धा स्वतःचीच आहे.
पडदा.
सर्व मान्यवर मंडळींना माझा नमस्कार. मी पूजा जगताप, वर्ग सातवा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा केळापूर. आम्ही आज आपणासमोर एक छोटीशी नाटिका सादर करणार आहोत. आमच्या नाटिकेचा विषय आहे सख्या तू साथ देशील का? आमच्या गावात दोन ते तीन शेतकऱ्यांनी फाशी घेऊन आत्महत्या केली आहे आणि एक तर माझा क्लासमेटच होता. त्यांच्या कुटुंबाची काय परिस्थिती आहे ते आम्हालाच माहीत आहे. आम्हाला जे काही जाणवले, जे आम्ही अनुभवले ते आम्ही या नाटिकेच्या रूपात आपणासमोर सादर करणार आहोत. आणि ही नाटिका आम्ही आमच्या ठाकरे मॅडमच्या मार्गदर्शनाने स्वतः लिहिलेली आहे. आज आपल्या समोर शेतकऱ्याच्या भूमिकेत येत आहे राकेश धुर्वे.
नमस्कार, माझे नाव राकेश धुर्वे.
आणि मी शेतकऱ्याच्या पत्नीच्या भूमिकेत आहे. नमस्कार, मी पूजा जगताप, वर्ग सातवा. आज आपल्या समोर शेतकऱ्याची म्हणजेच माझी मोठी मुलगी, तिचे नाव आहे अर्चना गुरनुले. आज आपल्या समोर येत आहे पायल भोयर, ही माझी छोटी मुलगी. आणि आपल्या समोर येत आहे वंश राऊत, तो मुका आहे आणि तो माझा लहान मुलगा आहे.
हां पाटील, नमस्कार, बोला ना. बाहेर आहे, आउटडोअरवर आहे म्हटलं. हो. यवतमाळमध्येच आहे, वसंतराव नाईक हॉल आहे ना.
आणि आज आपल्या समोर येत आहे ओम गावंडे, एका सावकाराच्या भूमिकेत.
हो, हे नाटक आहे तिथे. हो ना.
नमस्कार, मी ओम गजानन गावंडे, वर्ग सातवा.
हां हां.
चला तर बघूया आमच्या चिमुकल्यांची नाटिका.
हो हो, काय कामातच आहे. नाही, इकडे आउटरवरच आहे.
किती उन्हाळ, मला तहान लागली आहे.
नाही, इकडं कार्यक्रम.
कितीही कष्ट केलं तरी पळसाला पाणच येईना.
विनाश आउटडोअरवरच आहे.
धनी, ओ धनी, कुठे तुम्ही?
नाही, तो दुसरीकडे गेला आहे.
या भाकर खाऊन घ्या.
बरं बरं.
हो, आलो.
लई थकले वाटतं.
हो.
तुझ्या आवडीची भाजी आणली म्या. किती लाकडं फोडायची आहे?
अजून लय लाकडं फोडायची आहे.
या दोन
क्या बात.
तुम्ही जेवण करा, मी घरी जाते.
बर.
बस ना. राहिलं. तिथेच आहेत. यात राहिलं तर हे नाही जाणार.
अरे बाई, कोण आले? आई आई, सावकार आले. देवा, या सावकार, बसा.
सखाराम कुठे गेला?
मी शेतात गेले. काय काम होतं दादा?
मी त्याला सांगतो.
बरं ठीक आहे, मी चहा आणते.
अरे नमस्कार, केव्हा आला होता?
मी आताच आलोय, थोडे काम होते.
काय काम होते?
मला पैशाची खूप गरज आहे.
अहो, पण यंदा मला काय बी ठीक झालंय नाही. माय पोरगी मानवीची लग्नाला आली. माफ करा हो, मी तुम्हाला पुढल्या वर्षी पैसे देईन.
मला ते काय बी जमणार नाही.
अहो माफ करा, पुढल्या वर्षी पैसे देईन.
नाही.
अहो मोहन दादा, थोडं थांबा, आम्ही तुमचे सगळे पैसे पुढच्या वर्षी देणार.
मला ते ना काय बी जमणार नाही.
अहो थोडी मुद्दत द्या.
मी तुम्हाला एका महिन्याची मुदत देतो.
ठीक आहे, बघतो तर.
फक्त नाही, मी याच तारखेला याच वारीला पुढल्या महिन्यात येतो.
ठीक आहे.
अहो आता काय करायचे? आपल्या मुलीचं लग्न जवळ येत आहे. मोहन दादा पण घरी आले, आता काय करायचं?
बाय.
बाबा, माझे लग्न पुढल्या वर्षी करा, मला काय बी जमणार नाही, मला शिकू द्या.
नाही ग पोरी, तुला घरी ठेवलं तर लोक माझ्यावर हसतील. लोक तुला काय बी म्हणत्या.
ते लोक काय बाबा, चांगल्याला वाईटच म्हणताय आणि वाईटाला वाईटच म्हणताय. तुम्ही तुमचं बघा. हो बाबा, ताई सांगितलं का ते मोहनदास काकाचे पैसे घ्या आणि ताईचं लग्न पुढल्या वर्षी करा. ताईला शिकू द्या.
ठीक आहे.
बडबड. लाले.
बरं बाई, मी शेतात जाऊन येतो.
तुझ्या पायरीशी कुणी सानी थोर नाही, साध सुया काळजाची तुझ्या काही जाई. हे तरी देवा शरणलो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
बाई, तुझे बाबा केव्हापासून शेतात गेले? चल बरं आपण शेताकडे जाऊ. चल. धनी बाबा, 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 बाबा,
सगुना, माफ कर, माझी चूक झाली. मी आता असा विचार करणार नाही.
आपण दोघे मिळून कष्ट करू आणि त्या मोहन दादाचे पैसे देऊ, पण तुम्ही असा विचार कधीही करू नका. आम्हाला सोडून जाऊ नका.
नाही ग, माझी चूक झाली, माफ कर.
बाबा, आम्हाला सोडून जाऊ नका बाबा.
नाही नाही पोरी, तुम्हाला सोडून जाणार नाही. आज आतापासून मी असा विचार करणार नाही.
नमस्कार. माझ्या पतीने जसा विचार केला तसा तुम्ही कोणीही करू नका. जर आज यांना काही झालं असतं तर माझं आणि माझ्या मुलांचं काय झालं असतं? मी इथे बसलेल्या सगळ्या शेतकरी व त्यांची मुले बाळे यांना सांगत आहे, तुम्ही शेतकऱ्याला हिंमत द्या, त्यांना कोणती काळजी देऊ नका. म्हणजे त्यांच्या डोक्यात आत्महत्याचा विचारच येणार नाही. त्यांना आत्महत्येसाठी प्रवृत्त करू नका. माझी एक विनंती आहे, आपल्याला साठ सत्तर हजार रुपये पगार मिळतो, ते का आपण कवड्या खाणार आहोत का? आपल्याला शेतकऱ्याकडून धान्यच घ्यावे लागेल आणि तो धान्य कोण पिकवतो? शेतकरी. तेवढे राब राब राबून शेतात कष्ट करतो आणि आपण त्याची किंमतच करत नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जसा विचार केला तसा विचार तुम्ही कोणीच करू नका. जर आम्ही सगळे शेतकरी मरून जाऊ, आत्महत्या करू, तर आपलं जग उपाशीच मरेल. अहो, मनुष्य जन्म एकदाच असतो, वारंवार नाही. आपल्या मुलांना शिकू द्या, मोठं होऊ द्या, त्यांना शिक्षण द्या, पण असा विचार करू नका.
फाशी घेण्याच्या आधी आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, त्यांचा विचार करा. जर सगळे शेतकरी फाशी घेऊन आत्महत्या करेल तर आपलं जग उपाशीच मरून जाईल. काहीच पीक कुठेही मिळणार नाही. आपण खूप कष्ट करू शकतो. जरी यावर्षी पीक झालं नाही तर पुढल्या वर्षी अजून कष्ट करायचे, पण आत्महत्या करायची नाही. आपले हे लहान लहान गोड चिमुकले लेकरं रस्त्यावर येतील, त्यांचा विचार करा, त्यांची काळजी घ्या, पण असं करू नका. माझी विनंती आहे, कोणीच आत्महत्या करायची नाही.
जीव धोक्यात घालू नका. हे जग आहे सुंदर बाबा हो आपुले, फाशीवर लटकू नका. हे जग आहे सुंदर बाबा हो आपुले, फाशीवर लटकू नका. सारे कष्ट करू आपण, सावकाराचे पिठू बोलून. सारे कष्ट करू आपण, सावकाराचे पिठू बोलून. दिस जातील आपुले सावकाराच्या कर्जाला भिवू नका. दिस जातील आपुले सावकाराच्या कर्जाला भिवू नका. वेळ जीवाला लावू नका, जीव धोक्यात घालू नका. हे जग आहे सुंदर बाबा हो आपुले, फाशीवर लटकू नका. तुमची गुणाची पोरं हो आम्ही, तुम्हा वाचून आम्हा नाही कोणी. तुमची गुणाची पोरं हो आम्ही, तुम्हा वाचून आम्हा नाही कोणी. तुमच्या जीवाची आम्ही घेतो हमी, सोडून जाऊ नका. तुमच्या जीवाची आम्ही घेतो हमी, सोडून जाऊ नका. वेळ जीवाला लावू नका, जीव धोक्यात घालू नका. हे जग आहे सुंदर बाबा हो आपुले, फाशीवर लटकू नका. तुम्हाला लग्नाचा घोर, तुम्ही आम्हासाठी आहात थोर, तुम्हाला तुम्ही आम्हासाठी आहात थोर. सोडून जाऊ नका घरदार हो बाबा, लग्नाची काळजी करू नका. सोडून जाऊ नका घरदार हो बाबा, तुम्ही लग्नाची काळजी करू नका. वेळ जीवाला लावू नका, जीव धोक्यात घालू नका. हे जग आहे सुंदर बाबा हो, फुले फाशीवर लटकू नका. हे जग आहे सुंदर बाबा हो, फुले फाशीवर लटकू नका.
सुंदर सादरीकरण. हेही दिवस निघून जातील याच
आहे. सर्व मार्गदर्शक शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं आणि पंचायत समितीच्या सर्व विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, गटशिक्षणाधिकारी यांचं या मंचावर स्वागत, आभार. भुके एवढे पीठ असू दे, चवी एवढे मीठ असू दे, लाचारीच्या मोसमातही जगणे मरणे धीट असू दे, अशा पद्धतीचा संदेश या नाटिकेच्या माध्यमातून या बाल कलाकारांनी आपणा सर्वांना दिलेला आहे.
पंचायत समिती पांढरकवडा प्रशासन अधिकारी अतुल वानखडे यांनी सुद्धा मंचावर येण्याची विनंती करावी.
अतुल वानखेडे सर,
अतुल वानखडे सर.
सहभागी कलाकार या नाटिकेमधले पूजा जगताप, पायल भोयर, अर्चना गुरनुले, राकेश धुर्वे आणि ओम गावंडे, सर्वांचं अभिनंदन, धन्यवाद.